आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाचं चमचमीत असं वरण. चवीला एकदम छान असं होतं. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, प्रथिने, कॅल्शियम असतं, त्यामुळे आपले हाडे मजबूत राहतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनासाठी पण एकदम उत्तम असे शेवग्याच्या शेंगा असतात. बाजारात आता भरपूर प्रमाणात शेवग्याच्या शेंगा येत आहेत, त्यामुळे मी आज तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचं वरण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, समृद्धी साळुंके रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक वाटी तूरडाळ घेतले, त्याच्या अर्धी वाटी मी मूगडाळ घेतलेली, चांगली धुवून घेतलेली आहे आणि कुकरला लावून चार पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ती डाळ आहे ती अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेली आहे. आता शेवग्याच्या शेंगा आहे ना त्या पूर्ण सोलून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीत कट करून मध्ये अशी चीर दिलेली आहे. त्याने काय होतं, त्याचा अर्क आहे ना त्या डाळीमध्ये जातो आणि डाळीला चांगली अशी छान चव येते. आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो आहे तो पण चिरून घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर आहे ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं आहेत. नंतर चवीपुरतं मीठ आहे, एक चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, नंतर जिरे आहे आणि मोहरी आहे. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी ह्या शेवग्याच्या शेंगा चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळीमध्ये आहे ना त्या टाकलेल्या आहेत. आता गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावर एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. ती चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर कांदा आहे तो घालायचा आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ते चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांद्याचा कलर बदलला का त्यामध्ये टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे आपल्याला. तो पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो एकजीव झालं का त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि ते पण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. बघा आपला तर एकत्र झालेला आहे मसाला. तर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ घालायचं आहे, ते पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ त्यामध्ये घालू शकता. आता जे आपण डाळ घेतलेली आहे त्याच्यात आपण शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत, ती डाळ आता आपण या फोडणीमध्ये घालूया. आणि आपल्याला किती प्रमाणात वरण पाहिजे त्या हिशोबात आपल्याला पाणी त्यामध्ये घालायचं आहे. ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता दहा मिनिटांसाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आता झाकण काढलेलं आहे मी. बघा आपली शेंग पण चांगली शिजलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि दोन मिनिटांसाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, जे गरम मसाल्याची चव आहे ते त्या वरणामध्ये पूर्ण विरघळली जाते आणि ते वरण एकदम चवीला छान असं होतं. बघा आपल्या आता शेवग्याच्या शेंगांचं वरण पूर्णपणे रेडी आहे. जर तुम्हाला माझ्या अशा नवनवीन रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.